बोधलेनगर आंबेडकरवाडी येथील जाधव बंधू दुहेरी हत्याकांडातील फरार आरोपी गुंडाविरोधी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 19 मार्चला बोधलेनगर येथील आंबेडकरवाडी येथे उमेश जाधव, प्रशांत जाधव या दोघा भावांची हत्या करण्यात आली होती. सदर गुन्ह्यातील फरार आरोपीचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना मिळालेल्या माहितीने दुहेरी खुनाच्या गुन्ह्यातील सहभाग असलेला आरोपी मंगेश चंद्रकांत रोकडे यास ठाणे येथील मनोरमा नगर बुद्धविहारचे मोकळे मैदान या ठिकाणाहून गुंडविरोधी पथकाने सापळा रचून पाठलाग करून ताब्यात घेतलं. सदर आरोपीस पुढील तपास कामी सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश शाखा, नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरचे कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या पार पडली आहे.